नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील चांदापुरी येथे आहोत. हा जो परिसर आहे हा nimgaon तलावाचा पूर्ण परिसर आहे आणि या परिसरामध्येच इरिगेशनच्या हद्दीमध्ये हा या ठिकाणी तलावाच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आणि ह्या आपल्या समोर हा परगड डीपी म्हणून इथं उभा आहे आणि त्या ठिकाणी सगळेच अ, शेतकरी थांबलेले आहेत. तर या ठिकाणी चांदापुरीच्या वरगड डीपी जवळ बरेचसे शेतकरी इथं थांबलेले आहेत. त्यांच्या काय अडचणी आहेत असं समजते. गेले पंधरा सोळा दिवस सतरा दिवस हा डीपी बंद होता.
सतरा दिवस
या ठिकाणी उन्हाळ्याचे दिवस आहेत. शेतकऱ्यांची पिकं अक्षरशः जळून खाक व्हायच्या मार्गावर असताना या ठिकाणी महावितरणचं लक्ष आहे. महावितरणने डीपी दुरुस्त पण केला, पण ज्या दिवशी दुरुस्त केला त्याच्या दुसऱ्या दिवशीच पुन्हा डीपी जळाला आहे. तर आपल्या बरोबर या डीपीचे आणि जवळचे शेतकरी अ, नवनाथ कोपनर आहेत. काय नक्की या डीपीचा काय विषय आहे?
या डीपीचा विषय म्हणजे इरिगेशन तलावचा उंची वाढली तीन फुटापासून. काय तीन फुटापासून उंची वाढल्यानंतर हा इरिगेशनचा डीपी बाहेर काढावा म्हणून आम्ही आमदार माजी आमदार राम सातपुते व रणजितसिंह मोहिते पाटील यांचा आम्ही लेटर एम एस सी कडे दिले, थोरात साहेबांकडे दिले. दिल्यानंतर त्यांनी पुढे प्रोसेस पाठवली, पण निधीच नाही. आज या ठिकाणी जर बघितलं तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथं फ्यूज फ्यूज गेली तरी शेतकरी येऊ श- जाऊ शकत नाही. त्या डीपीला पूर्ण करंट असतो, करंट असतो तर दोन ते अडीच ते अडीच फूट असतो आणि फक्त डीपीच्या फक्त फ्युजा आणि हेच मोकळे असतात. आणि गेल्या सतरा दिवसापासून डीपी बंद आहे. साहेबाकडे तक्रार केली, साहेबांनी आणून या का या साहेब हे बघा, हे आणून बसवल्यानंतर तिसरी दिवशी पूर्ण खाक झाले. या शेतकऱ्याच्या बाजूला बघा एक केळीचं पीक आहे, त्याला तरकटलं, म्हणजे डीपीचं तर शॉर्ट सर्किट झाल्यामुळे जळलं. त्यांना आम्ही भरपाई सुद्धा दिली, आम्ही कॉम्प्रोमाइज करून घेतलं. तर आता कसं डीपी जळलं, आमची पिकं जळून चाललेत. पाणी असून आम्ही पाणी असून जर पिकं जळली तर आमच्या मुलाबाळाला काय करायचं? मुलाबाळाचं जो शिक्षण कसं करायचं, का शिक्षण नाही करायचं? सकाळी माझा थोरात साहेबांनी फोन झाला. थोरात साहेब म्हणले आज शनिवार, आज रविवार सुट्टी असते, सोमवारी बघू. साहेब लहान मुलाला तहान लागली, लहान मुलाला जर तहान लागली तर त्याला पाणी द्यावं लागतं. त्या पिकं जर जळून गेली तर त्याचं काय?
या ठिकाणी खरं तर अतिशय वेदनादायक गोष्ट आहे. डीपी पंधरा दिवस सोळा दिवस बंद होता. तदनंतर डीपी चे वायर वगैरे बसवले, डीपी नवीन दुरुस्त केला. लगेच दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी हा डीपी जळालेला आहे. या ठिकाणी खरं तर पाण्याचं क्षेत्र आहे, तलावामध्ये पाणी सुद्धा आहे, परंतु ते पाणी पिकांना देता येत नाही. अक्षरशः पिकं हे जळून खाक व्हायला लागलेत. कोपनर साहेब, मला सांगा की नवीन डीपी बसवला होता महावितरण तर सर ना,
डीपी नाही बसवला साहेब, हे डीपीच शॉर्ट सर्किटमुळे जळलं. जळल्यानंतर साहेबांनी आम्ही बोलवलं, साहेब आले, साहेब म्हणले एकच दिवस थांबा. एक दिवसात त्यांनी हे सगळं बसवून दिलं. बसवून दिल्यानंतर एक अठ्ठेचाळीस एक दोन दिवस कसं तरी चाललं, फ्यूज पंधरा मिनिटाला जाते ट्रान्सफॉर्मर, पंधरा मिनिटाला.
या डीपी संदर्भात मग काय तक्रार आहे? डीपीची जागा वगैरे हलवावं लागते का?
हे डीपीची जागा हलवायला लागते. या हे डीपी महत्वाचं ते तर शासना म्हणजे इरिगेशनच्या खात्याच्या जागेवर आहे. इथं पाणी येतंय कमरेवर, कमरेवर पाणी येतंय. मग इथं आता जर फ्यूज गेली तर काय करायचं? एखादा जर अचानक दुःखद जर काय झालं तर याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? आणि आमची पाणी असून पिकं पूर्ण जळलेले आहेत. सतरा दिवस साहेब ह्या चांदापुरीची जमीन तर हलकी जमीन आहे. सतरा केळीच्या बागा असू द्या, तुमचं ऊस असू द्या, गहू म्हणजे जनावराला चारा केलेला असू द्या, जनावराला पिण्याच्या ह्या जे बावीस जणाच्या जनावराला पिण्यासाठी सुद्धा टाकीत भरायला पाणी नाही. यांनी शासनाने याची तातडीने दखल घेऊन हा डीपी चार दिवसात पाठवा, बाहेर घ्यावा. त्याच्यासाठी आम्ही तिथं महादेव लोखंडेच्या विहिरीवर साहेब याच्यासाठी आले होते सर्वेसाठी की महादेव लोखंडेच्या विहिरीवर आम्ही बाहेर काढायसाठी रोड टच जागा सुद्धा उपलब्ध करून दिली. साहेबाकडे गेले तर साहेब म्हणले निधी उपलब्ध नाही. मग याच्यासाठी जनतेचे आमदार उत्तम जानकर यांनी लक्ष देऊन आमच्या याच्याकडे थोडे तातडीने निधी टाकून चार ते पाच दिवस दोन तीन दिवसात डीपी बाहेर काढून तोपर्यंत डीपी बाहेर काढेपर्यंत साहेबांनी येऊन त्याचं म्हणजे एमएसईबीच्या माणसांनी येऊन चालू करून द्यावा.
नक्कीच या ठिकाणी यांच्या तीव्र भावना आहेत की ह्या इरिगेशनच्या जागेमध्ये जो हा वर्गर डीपी आहे हा डीपीतून याचं लोकेशन चेंज करून पर्यायी जागा म्हणून लोखंडे म्हणून शेतकरी आहे त्यांच्या ठिकाणी त्यांच्या जागेत हा डीपी ट्रान्सफर करावा अशी इथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. या ठिकाणी तुम्ही आताच आमदार उत्तमराव जानकर यांना आवाहन केलेलं आहे, नक्कीच ते या गोष्टीची दखल घेऊन तुम्हाला न्याय देतील. या ठिकाणी आपल्याबरोबर दुसरे शेतकरी सागर कोपनर आहेत. सागरजी, काय म्हणजे कशा समस्या, वारंवार डीपी चा हा त्रास आहे का तुम्हाला?
हो, वारंवार.
बरं, काय आता काय करायला पाहिजे?
आता हा डीपी बाहेर काढायला पाहिजे. आपण अं, हा डीपी धोकादायक डीपी ठरवलेला आहे. अं, साहेबांना आण- आणून दाखवलेला आहे. ह्याच्या खाली पाणी असते, फ्यूज बसवता येत नाही, लिंक टाकता येत नाही, काय नाही, अं, आणि करंट पण मारतंय. मग
पावसाळ्यात साधारणतः किती पाणी असते इथं?
अं, तीन फूट पाणी असतंय, ह्या पेटीपर्यंत पाणी असते. मग साहेबांनी आम्हाला काय सांगितलं की डीपी बाहेर काढण्यासाठी जागा दाखवा. मग त्यांनी येऊन सर्वे केला. अं, महादेव लोखंडे यांच्या अं, विहिरीवरती आपण त्यांना जागा दाखवलेली आहे. मग त्यांनी रोटच त्यांनी सगळं सर्वे पण केलेला आहे. पण त्यांनी काय सांगितलं आपल्याला की अं, निधी नाही, ह्याच्यासाठी एक लाख सव्वा लाख रुपये निधी लागतो, हा निधी उपलब्ध नाही. मग हा निधी उपलब्ध झाल्यानंतर आपण काय आहे ते बघू म्हणले.
दुसरे शेतकरी शशिकांत मदने आहेत. मदने साहेब, काय म्हणजे शेतकऱ्यांची सध्या हा डीपी बंद असल्यामुळे कशी अवस्था आहे?
या शेतकऱ्यांची ऊस, केळी पिकं आता सध्या आहेत आणि पंधरा दिवस सगळं बंद असल्यामुळं हे सगळे जळून खाक आहेत, पांढरे शिपत झालेत आणि अक्षरशः शेतकरी रडत बसलेत.
अगदी पाणी असताना.
पाणी असताना रडत बसलेत. त्यांना वेदना इतक्या अनाय होत आहेत की ते म्हणाते आता आम्ही कसं जगणार. तर हे डीपी बाहेर काढून अं, द्यावा आणि तोपर्यंत चालू करून द्यावा डीपी हा, आणि ह्याची दखल अं, वीज मंडळाने घ्यावी चालू करण्याची.
ठीक आहे, धन्यवाद. तर हे होते चांदापुरीतील सगळे शेतकरी. यांचं क्षेत्र जवळपास ह्या डीबीवरती साठ ते सत्तर एकर साधारणतः एक अंदाजे अं, अं, भिजते आणि पावसाळा चालू झाल्यानंतर किंवा मोठ्या प्रमाणात हे तळ भरलं, भरल्यानंतर अं, अक्षरशः ह्या डीपीच्या अगदी बोर्डला पाणी लागतंय. डीपीचा फ्यूज गेला किंवा जर लिंक जर गेला आणि बसवायचं म्हणलं तर पाण्यात ऍक्च्युली इथे एक करंट वगैरे बसतो. जर भविष्यात हा डीपी जर नाही हलवला इथून घटनास्थळी घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. खरं तर आपण पाहिलं की शेतकरी हा नेहमी दारिद्र्यात, दुःखात, कर्जाचा डोंगर उभा घेऊन असलेला हा शेतकरी नेहमी दुःखाच्या वेदना सहन करत असतो. आणि ऐन उन्हाळ्याच्या या दिवसामध्ये आपण बघितलं, तळ्यामध्ये पाणी असताना सुद्धा यांना हे पाणी उचलून आपल्या शेताला, आपल्या पिकांना देता येत नाही. तर माझं कार्यकारी अभियंता अण्णासाहेब काळे साहेब, अं, या विभागाचे अं, पिली महावितरणचे थोरात साहेब यांना आव्हान आहे की या शेतकऱ्यांच्या वेदना दुःख समजून तातडीने लवकरात लवकर हा डीपी तात्पुरता चालू करून एक एक आठ पंधरा दिवसात ह्याची पर्यायी जागा जी आहे पलीकडे तिथं ट्रान्सफर करण्यात यावा. या ठिकाणी अं, आपल्या सहकार्याची, आपल्या मदतीची या सर्व शेतकऱ्यांना गरज आहे. ही गरज लक्षात घेऊन तातडीची उपाययोजना करून चांदापुरीतील शेतकऱ्यांना आपण न्याय द्या न्याय द्यावा ही विनंती. मी टॉक एटीन मराठीसह अण्णा भोसले, चांदापुरी. धन्यवाद.